Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ॲक्च्युली व्हिडिओ जो आहे तुम्ही आज 4 वाजता सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली झालं काय म्हणजे सकाळी 12 वाजता मी बाहेर गेली होती, त्यानंतर 2ला मी परत आली आणि मग म्हटलं की म्हणजे कालच्या रात्री जी आहे ती मी डॉक्टरांकडे गेली होती, कारण इतका खोकला झाला आहे आणि 15 दिवसापासून तुम्ही व्हिडिओमध्ये माझा आवाज पण बघत असेल, एकदम असा बसलेला येतो. तर माहिती नाही माझा आवाज कधी म्हणजे वापस येईल, कारण इतका गळा बसलेला आहे की खूपच. आता खरंच मी इतकी त्रासली आणि कधी कधी ते होत असते ना, वर्षातून एकदा जो जिद्दी खोकला असतो तो होतच असतो, म्हणजे तो 1-2 महिने त्रास दिल्याशिवाय जातच नाही. तशाच टाईपचं जे आहे ते झालेलं आहे. तर बघते आता मेडिसिन वगैरे घेऊन. त्यानंतर बघा इथे 3 दिवसापासून म्हणजे कपडे जे आहे बास्केटमध्ये कोंबून ठेवले होते. म्हटलं आज या सगळ्या कपड्यांची छान घड्या घालून घेते. आणि कसं आहे ना, कपडे वगैरे असे जर म्हणजे अस्ताव्यस्त राहिले तर इतका पसारा दिसतो की खरंच खूपच जास्त. आणि 3 दिवस बास्केटमध्ये माझे कपडे असेच म्हणजे घालून ठेवले होते आणि कोणाला माहिती पडलं नाही. तर अशा पद्धतीने आपण घरातली कामे जी आहे म्हणजे कुठे घाई गडबडीमध्ये करू शकतो. अशी बास्केट आपण वापरून त्यामध्ये कपडे जे आहे ते घालून ठेवू शकतो, म्हणजे जेव्हा आपल्याला वेळ भेटेल तेव्हा आपण कपड्यांच्या घडी वगैरे घालून घेऊ शकतो. आणि बरेचदा मी माझ्यासोबत असंच होते, मला कपडे वगैरे घडी घालायला वेळ मिळत नाही, त्यामुळे मग मी अशी इथे बेडरूममध्ये बास्केट ठेवली आहे ज्यामध्ये मी कपडे वगैरे ठेवत असते. ना म्हणजे झाडं खूप या साईडला आलेली होती आणि या साईडला जे आहे ते म्हणजे सूर्यप्रकाशच मिळत नव्हतं, त्यामुळे झाडं मी जे आहे थोडे कोणत्यामध्ये इकडे शिफ्ट केले. म्हटलं तुम्हालाही एकदा दाखवून देते. आणि तसंही बाल्कनी पण माझी खूप खराब झालेली आहे, जे मला आता वॉश करून काढावी लागेल. म्हणून मी जे काही झाडांची पाने पिवळी पडत होती ते पण मी इथे त्यांना थोडं सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे म्हणून मी इकडे म्हणजे ठेवून दिले आहेत.
आणि बघा, तुम्हाला जर म्हणजे फ्री ऑफ कॉस्टमध्ये जर gardening सुरू करायची असेल तर नक्की करा. तुम्हाला जर मनाला शांती किंवा दिवसभर तुम्हाला प्रसन्न राहायचं असेल तर तुम्ही 1 ते 2 झाडं जे आहे ते आपल्या घरी, बेडरूममध्ये, लिव्हिंग रूममध्ये किंवा गार्डनमध्ये लावू शकता. त्याने इतकं छान म्हणजे आपला टाईम जो आहे इतकं छान जाते की खूपच छान. त्यानंतर बघा, इथे बघा हा जो टँगल हार्ट तुम्ही बघत आहे ना, इतका छान म्हणजे खूपच छान याची ग्रोथ होत आहे. आणि मला जेव्हा मी याची प्रोपगेशन केली होती, जेव्हा मी याला कुंडीत रोवलं होतं तेव्हा असं वाटलंच नाही की हा इतक्या म्हणजे लवकर ग्रो होईल. आणि खरंच सांगू तर या ज्या आहेत त्या मी चोरीच्या ज्या कटिंग्स आहेत त्याच लावल्या होत्या. आणि ते म्हणतातच ना की चोरीचे झाडं जे आहेत ते खूप जास्त ग्रो करतात, तर तसंच झालेलं आहे. तर बघा इतकं छान ग्रो झालं म्हणजे खूपच छान. आणि त्या दिवशी म्हणजे काय झालं ना, 2 दिवसापूर्वी याच्यातली एक वेल जे आहे ते खाली तुटून म्हणजे पडली. ॲक्च्युली हे खूप नाजूक झाड आहे आणि याला जर थोडं जास्त जर असं धक्का वगैरे लागला तर याच्या वेली ज्या आहेत त्या डॅमेज होतात. तर एक खूप मोठी वेल होती ती तुटली, तर म्हटलं आता तिला कुठे शिफ्ट करायची.
इथे मी मोस रोज पोर्टुलाकाच्या कटिंग्स लावल्या होत्या, ज्या म्हणजे इथं किडा लागला आणि
त्यानंतर बघा ही माझ्याकडे हँगिंग प्लांटर होतं हा, आणि याच्यामध्ये याची ग्रोथ म्हणजे थांबून गेलेली आहे. म्हटलं आता याला ठेवण्यात काही अर्थ नाही म्हणून ते काढून घेते. आणि हे बघा, हे म्हणजे वेल जी म्हणजे तुटून पडली होती त्याचे मी असे छोटे छोटे जे आहे म्हणजे छान अशा कटिंग्स करून घेतल्या आणि एक दिवस मी इथे पाण्यामध्ये घालून घेतल्या. आणि आता मी त्या कुंडीमध्ये जे आहे ते छानपैकी यांना रोवून देते. त्याआधी मी ही पूर्ण कुंडी रिकामी करते, यामधली माती जी आहे ती पूर्णपणे छान म्हणजे रिपोर्टिंग करून घेते. आणि सगळे याच्यातल्या ज्या काही या प्रोटोलॉकच्या म्हणजे कटिंग्स आहेत त्या पूर्ण आता मला फेकूनच द्यावे लागतील, कारण आता हे काही ग्रोथ यांची होणार नाही. सो बघा इथे मातीमध्ये जेवढं काही म्हणजे याच्या कटिंग्स होत्या त्या सगळ्या काढून घेतल्या. त्यानंतर बघा मातीमध्ये मी थोडं जिओ मॅन्युअर खत, त्यानंतर बाकी माझं घरी बनवलेलं कंपोस्ट खत मी इथे टाकून घेतलं आणि अगदीच पूर्ण छान माती इथे मी तयार करून घेतली. यामध्ये थोडं कोकोपीट जे आहे ते पण मी इथे घालून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सगळ्या कटिंग्स ज्या आहेत ते लावून घेते. आणि तुम्ही इथे पुन्हा बघा की कटिंग्स लावता लावता कॅमेरा म्हणजे कधी हललं काही माहितीच नाही. म्हणजे जे काही कटिंग्स मी लावल्या ते व्हिडिओमध्ये शूटच झालं नाही, अगदी साईडलाच म्हणजे कॅमेरा चालला गेला आणि माझ्या लक्षातही आलं नाही. मी कटिंग्स लावण्यामध्ये बिझी झाली. जेव्हा मग मी व्हिडिओ एडिटिंगला ठेवलं होतं तेव्हा मला लक्षात आलं की अरे हे तर आपलं शूटच झालं नाही. तर चला काही हरकत नाही, माझ्या इथे सगळ्या कटिंग्स ज्या आहेत त्या लावून झालेल्या आहे आणि अशा पद्धतीने मी या कटिंग्स लावून घेतलेल्या आहे. आणि आता इथेच मी म्हणजे ज्या माझ्या जुनी इथे टँगल हार्ट मी जिथे लावून ठेवलं तिथेच मी या कटिंग्स म्हणजे यांच्या जवळच ठेवली आणि खरंच खूप छान दिसते. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, खालून जरी म्हणजे बघितलं ना तरी पण मला हा म्हणजे हे tangle heart दुरूनच असं मस्त खूप सुंदर ग्रीन ग्रीन दिसतो आणि याचं लुक जो आहे समोरच्या बाल्कनीमध्ये खूप छान दिसते. त्यानंतर मनी प्लांट पण इतका छान ग्रो होत आहे की खूपच छान. त्याचे पण भरपूर कटिंग्स मी घरामध्ये लावलेले आहे. त्यानंतर बघा इथे म्हणजे मार्केटमधून काही शेंगा, वाटाण्याचे शेंगा वगैरे जे आहे ते आणले होते. म्हटलं दाणे वगैरे सगळे काढून घेते आणि ह्या लाकुरीच्या शेंगा आहेत त्या मला भाजून खायला खूपच आवडतात. तर अशा पद्धतीने मी दाणे काढून घेतले आणि 1 किलो वाटाणा आणला होता. म्हटलं रोजच्या भाजीमध्ये वाटाणा कसं आहे ना टाकलं तर मग खूप छान त्याची टेस्ट पण येते आणि भाजीला चव पण खूप छान येते. आणि भाजीचं मेन म्हटलं तर लूक इतकं सुंदर दिसतो वाटाणे घातल्यावर आणि मुलं पण मग आवडीने खातील म्हणून मग मी एकत्रच म्हणजे सगळे दाणे वगैरे काढून घेतले. त्यानंतर बघा सकाळला ही बरणी घासलेली होती, यामध्ये लाडू होते, लाडू संपले. आता म्हटलं बरणी छान घासून घेते आणि सगळे वाटाणे एका एअरटाईट डब्यात भरून घेतले. त्यानंतर एक छोटासा स्टीलचा डब्बा बघा, म्हणजे ॲक्च्युली मी यावेळी वाणामध्ये असे स्टीलचे डब्बे घेतले होते, तर म्हटलं त्यातला एक छोटा म्हणजे डब्बा जे आहे ते मी माझ्यासाठी काढून घेतलं आणि यामध्ये मी अर्धे वाटाणे जे आहेत ते स्टोअर करून ठेवले. इतकं छान आहे आणि मला स्टीलचे काचेचे भांडे खूपच आवडतात. तर चला त्यानंतर मी इथे बरण्या पण छान पुसून घेते आणि यामध्ये आता ड्रायफ्रूट्स भरून घेते, कारण ड्रायफ्रूट्सचे लाडू पण संपले आणि आजपासून ड्रायफ्रूट्स खाण्याचं रुटीन जो आहे तो चालू होणार आहे. आता लाडू खाऊन खाऊन इतकं बोर झालं की आता लाडू खाण्याची इच्छाच नाही. म्हटलं आता ड्रायफ्रूट्स भरून घेते. थोडे होते माझ्याकडे वाचलेले ड्रायफ्रूट्स, तेच मी इथे टाकून घेतले. त्यानंतर सगळे डब्बे वगैरे जे आहे ते फ्रीजला ठेवून घेतले आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आजचा स्वयंपाकाचा बेत आहे पाटोडीची भाजी. तर त्याआधी मी इथे शेंगा ज्या म्हणजे तोडून ठेवल्या होत्या, हरभऱ्याच्या शेंगा पण होत्या, त्या पण मी आता छान भाजून घेते. त्यानंतर ऑइल बॉटल जी आहे ती मी म्हणजे घासून काढली होती. ॲक्च्युली जसं माझं ऑइल संपलं तसंच मी ऑइल बॉटल घासत असते, त्यामुळे त्याच्यावर चिकटपणा वगैरे असं काही नसते, अगदी ती बॉटल फ्रेश असते. तर म्हटलं इथे ऑइल पण मी भरून घेते. त्यानंतर बघा अशा टोपल्या मला वाणामध्ये आल्या आणि मला खूपच छान आवडतात, म्हणजे खूप आवडतात अशा छोट्या छोट्या टोपल्या घरी यूज करण्यासाठी. जो माझा वेस्टेज म्हणजे भाजीपाला वगैरे निघते तो इथे ठेवायला काउंटर टॉपवर खूप छान वाटते. त्यानंतर काही स्टीलचे डब्बे पण मिळाले आणि हा छोटा प्लास्टिकचा डब्बा, यामध्ये मी कढीपत्ता ठेवलेला आहे, ते पण मला वाणातच मिळालं. आणि वाणामध्ये भरपूर भांडे जे आहेत ते भेटत असतात, जे आपल्याला खरंच खूप कामात येतात. आणि मी त्यानंतर बघा इथे मी थोडं बेसन जे आहे ते बेसन पीठ मी इथे भिजवून घेते. तर अशा पद्धतीने तुम्ही जर बेसन पीठ भिजवाल तर तुमची पाटोडी अजिबात फुटणार नाही, अगदी इतकी सुंदर बनेल की तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर इथे बघा मी 3 चम्मच जे आहे ते बेसन घेतलेलं आहे आणि याला छान मस्त जे आहे यामध्ये थोडं ओवा घातला क्रश करून आणि ओवा घातल्याने टेस्ट खूप छान येत असते. त्यानंतर 1 चमच हळद घातला, 1 चमच तिखट घातला, 1 चमच धना पावडर घातला. त्यानंतर थोडी पांढरी तीळ घालायची यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि अगदी थोडं पाणी घालून जे आहे म्हणजे छान असं म्हणजे कणिक जे आहे ते मळून घ्यायचं. आणि तुम्हाला खरंच सांगू तर मी इथे अगदी खूप छोट्या क्वांटिटीमध्ये बनवत आहे, कारण आम्ही चौघंच आहोत आणि मुलं काही तेवढे म्हणजे खूप आवडीने खात नाही ही भाजी आणि चिऊच्या पप्पांना खूप आवडते, त्यामुळे मी त्यांच्या आवडीचा आज स्वयंपाक जे आहे ते बनवत आहे. म्हटलं आज म्हणजे थोड्या क्वांटिटीमध्ये म्हणजे बनवून घेते. त्यानंतर बघा इथे ऑइल माझं गरम झालेलं आहे, त्यामध्ये काही लसण पाकळ्या टाकल्या, काही थोडं कढीपत्ता टाकला आणि थोडं जे आहे कांदा टाकला आणि छान परतून घेतलं. तर मी जिरं टाकायला विसरले होते, त्यामुळे आता जिरं पण घालून घेतलं. आणि हे मसाला म्हणजे पूर्ण जे आहे मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. त्यानंतर टोमॅटो घातले आणि टोमॅटो घातलं की लगेच मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो लवकर शिजल्या जाते. आणि बघा इथे माझं छान मसाला अगदी खूप छान म्हणजे इथे तयार झाला आहे. मी खूप जास्त काही मसाले वापरलेले नाही. आणि साईड बाय साईड माझे शेंगा पण इथे भाजायला ठेवलेले आहे, कारण मग मुलांचं सुरू असते भूक लागली भूक लागली, त्यामुळे म्हटलं त्यांना थोडा वेळ शेंगा खायला देऊन देते. त्यानंतर इथे बघा मी परत 1 चम्मच तिखट घातला, 1 चम्मच हळद घातला, त्यानंतर 1 चम्मच धना पावडर, जिरं पावडर घालून घेतलं आणि 1 चम्मच जे आहे ते माझ्याकडे गरम मसाला होता ते पण घातलं, थोडी कोथिंबीर घातली आणि हा मसाला माझा इथे रेडी झालेला आहे. मी खूप जास्त खडे मसाले वगैरे वापरलेले नाही. तुम्हाला जर म्हणजे छान अशी नॉनव्हेजसारखी जर भाजी बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये नॉनव्हेज मसाला किंवा कुठलाही सब्जी मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर बघा मसाला थंड करायला ठेवलं आणि इथे बाजूला मी राईस पण लावून घेतलं. त्यानंतर इथे लगेच माझे शेंगा पण छान मस्त भाजून झाले होते. मी थोडं ऑइल घालून म्हणजे थोडे फ्राय करून घेतले. आणि आता चला थोडा वेळ आम्ही आता हे शेंगा एन्जॉय करतो, भेटूया लवकरच. त्यानंतर जे आहे मसाला माझा पूर्ण थंड झाला होता आणि बघा इथे मी मसाला जे आहे मिक्सरमधून काढून घेतलं. त्यानंतर लगेच म्हणजे इथे मी छान अशी पातळ पोळी लाटून घेतली, अगदीच पातळ, आपल्याला खूप पातळ करायची आहे, जेवढी तुम्ही पातळ करू शकता तेवढी करून घ्यायची. आणि छान चौकोन शेपमध्ये, त्रिकोण शेपमध्ये तुम्हाला जसं हवं तसं शेपमध्ये इथे तुम्ही कापून घेऊ शकता. आणि मी इथे बाजूला एका पातेलीमध्ये गरम पाणी मांडलेलं आहे. त्यानंतर इथे माझ्या भाजीची फोडणीची म्हणजे सुरुवात केलेली आहे. मी थोडं ऑइल घातला आणि जो मसाला मी बारीक करून घेतला होता तो मी इथे ऑइलमध्ये घालून घेतला. आणि यामध्ये मी आता वरून काहीच ॲड करणार नाही, थोडं मसाल्याचं पाणी जे होतं तो मी ॲड करून घेतलं. आणि आता यामध्ये थोडं जे आहे मी इथे मीठ मसाला घातलेला आहे, ज्यामुळे टेस्ट खूप छान येईल. तर बघा अशा पद्धतीने अगदी थोड्याच क्वांटिटीमध्ये मी बनवत आहे, त्यामुळे मी इथे खूप छोट्या छोट्या म्हणजे तुम्हाला अगदी खूप कमी क्वांटिटी दिसत असेल. त्यानंतर बघा पाणी पण इथे गरम झालेला होता, म्हटलं इथे छान गरम पाणी घालून घेते. तुम्हाला जेवढं हवं पाणी तेवढं तुम्ही घालू शकता. आणि थोडं म्हणजे ते वडी शिजायला थोडं पाणी जास्तच लागते, त्यामुळे इथे जास्तच घेतलं. आणि बघा छान उकळी येऊ द्यायची, एक पाण्याची उकळी आली की त्यामध्ये लगेच जे आपण इथे कापून ठेवल्या वड्या त्या इथे घालून घ्यायच्या आणि अगदीच खूप छान मस्त तयार होते भाजी. तर बघा आता 5 मिनिट मी याला झाकून अशीच शिजवणार आहे.
त्यानंतर लगेच कणिक घेतलं मळायला. ॲक्च्युली कणिक माझं म्हणजे कसं आहे ना, मी चपात्या ज्या आहे म्हटलं आधी भाजी करून घेते, त्यानंतरच चपात्या घालून घेते. तर इथे चपात्याचं कणिक मळताना मी तूप जे आहे ते आवर्जून घालत असते, कारण मुलं तूप खायला खूप म्हणजे नखरे करतात. त्यामुळे मग मी अशा पद्धतीने म्हणजे सवयीच लावून घेतली. गेल्या 8 वर्षापासून मी कणकीमध्येच जे आहे ते तूप घालत असते आणि अशा पद्धतीने आम्ही तूप जे आहे रोज खात असतो. त्यानंतर बघा इथे माझी भाजी पण झालेली आहे, इतकी छान तर्री आलेली आहे. म्हटलं इथे छान कोथिंबीर टाकून घेते आणि अगदीच इतकी सुंदर बघू शकता तुम्ही इथे कुठलीच वडी इथे फुटलेली नाही, अगदी इतकी छान झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान मस्त लागते. त्यानंतर बघा इथे आम्ही जेवण घेतलं आणि जेवण करून घेतलं आणि इथे जेवण वगैरे सगळं आवरलं, भांडी वगैरे सगळं किचन मी नाईट किचन क्लीन म्हणजे पूर्णपणे माझं चकाचक होऊन गेलेलं आहे. त्यानंतर शेवटचं आमचं असते हळदीचं दूध. हळदीचं दूध आम्ही आवर्जून पित असतो. तर बघा इथे मी 2 ग्लास हळदीचे दूध म्हणजे गरम करून ठेवले होते, ते पण आता छान असं थंड झालं आणि अगदी म्हणजे असं किचन पूर्णपणे साफ राहिलं तर मग दुसऱ्या मॉर्निंगला पण खूप छान असं मन जो आहे तो प्रसन्न होत असते. तर चला आता व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला बाय.